बरं, मी काय म्हणते, काही ठरलेले चॅनल्स असतील की ते तुमच्या अपोजिट आहे असं मानून चालू, बाकीचे तर होते, मग एक प्रेस कॉन्फरन्सला हरकत काय?
तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्यांना वाटत. एक मिनिट, प्रेस कॉन्फरन्स घ्यायला प्रवक्ते असतात, प्रवक्ते प्रेस कॉन्फरन्स घेतात, राष्ट्रीय अध्यक्ष. मला असा प्रश्न आहे, तुम्ही प्रधानमंत्रीला असं काय प्रश्न विचारायचा आहे जो तुम्ही राष्ट्रीय अध्यक्षांना विचारू शकत नाही? तुम्हाला प्रधानमंत्र्यांना काय प्रश्न विचारायचा
मतं तुम्ही मोदींच्या नावावर मागतात, नाव प्रश्न मोदींपर्यंत गेला पाहिजे, प्रवक्त्यांचं काय करणार आहे?
अहो, प्रश्न मोदींपर्यंत जातो म्हणून तर प्रश्न सुटू राहिलेत. तुम्हाला काय वाटतं की एकटे प्रधानमंत्री बसले, त्यांनी खाली यंत्रणा नाहीये किंवा मंत्रिपद नाहीये किंवा कॅबिनेट नाहीये किंवा ब्युरोक्रेसी नाहीये? ही सिस्टम चालते.
आता तुम्ही जे नेते आणतायत ते केंद्राच्या लेव्हलचे डायरेक्ट नेते आणतायत, प्रवक्ते आणतायत का? नाही आणत आहेत ना. म्हणजे जेव्हा फक्त त्यांना त्यांचं मत मांडायचंय त्यासाठी त्यांना खुला प्लॅटफॉर्म देता, पण जेव्हा प्रश्न विचारायचे त्यावेळेस मग असे लगेच आडकाठ.